महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाच्या आदेशानुसार मालसिंग पावरा यांची धुळे जिल्ह्याचे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक एकवीस एप्रिल रोजी कार्यालयीन आदेश प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम कर्मचारी व सहकार्यांच्या उपस्थितीत पार पडला. नव्याने स्थापन होणारे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालय एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने साक्री रोडवरील सामाजिक न्याय भवन येथे मान्यवरांच्या हस्ते सुरू होणार आहे. दिव्यांग व्यक्ती हक अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी हे कार्यालय कार्यरत राहणार असून मागील वर्षी झालेल्या सर्वेक्षणाच्या आधारे विविध योजना व सेवा राबविल्या जाणार आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील दिव्यांगांना स्थानिक पातळीवर मदत व सल्ला मिळणार असून त्यांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे.
महाराष्ट्र शासन शासन दिव्यांग कल्याण विभाग यांच्याकडून कार्यालयीन आदेश दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदेश निर्गमित झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यात दिव्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे पद निर्मित केलेलं आहे. त्या पदावर माझी निवड करण्यात आलेली आहे आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे कार्यालय स्वतंत्र सुरू होत आहे. सदर कार्यालय हे सामाजिक न्याय भवनात दिनांक एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त तिथे सुरू करायचे राज्य शासनाने निर्देश दिलेले आहे. त्या दिवशी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यालयाचं उद्घाटन केलं जाईल. साधारणतः कार्यालयामार्फत सकाळचा वेळ असणार आहे. त्या वेळेस दिव्यांग बांधव, त्यांची संघटना आणि दिव्यांग प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवण्याचा मानस आहे. साठी कायदा झालेले, त्या कायदा कायद्याचं नाव आहे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा. या कायद्याअंतर्गत दिव्यांगांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कायद्यात तरतूद के करण्यात आलेल्या त्या तरतुदीनुसार जिल्ह्यातील दिव्यांगांचा सर्वांगीण विकास करावयाचा आहे. त्या कायद्यात तरतुदी आहे. मागील वर्षात आम्ही दिव्यांगांचा सर्वे केलेला आहे. त्याच्यात साधारणतः बत्तीस हजार दिव्यांग आढळून आलेले आहे. याशिवाय जे शहरी आणि नागरी विभाग आहे त्यांचा सर्वे बाकी आहे. त्या सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी या कायद्यात तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहे. त्या तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांगांचा विकास करण्यासाठी, दिव्यांगांच्या घरोघरी पोचण्यासाठी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे महत्त्वाचं पद.
सदर आदेशाद्वारे अ, दि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे कार्यालय एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अ, सुरू अ, करण्यात येत आहे. या दिनानिमित्त सदर कार्यालय हे सुरू होत आहे. तर जिल्ह्यातील सगळं सर्व दिव्यांग बांधवांना आवाहन करण्यात येतं की अ, दिव्यांगांचे ज्या काही प्रश्न आहे, योजना आहे, यासंबंधी माहिती घेण्यासाठी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, सामाजिक न्याय भवन, साक्री रोड, धुळे इथे संपर्क साधावा.